मी काय म्हणतच नाही.
म्हणतच नाही, मला माहिती असतं, पण खोटं बोलते.
पण ती नाही इथं नेमका डावा काय.
मी नाही कधी घातली चप्पल, मी नाही घातली कधी चप्पल, पण घालायची सगळी आईची. ही आमची ननंद गवर केली एकटीला आणि सारखी आईला म्हणते, आई गवर खाऊन घे, आई गवर खाऊन घे, आम्ही खाईन म्हणून. अशी असते ननंद. मागाच्या धरून आईला म्हणते गवर खाऊन घे, खडूस घ्या खाऊन आई. नंदाने किती म्हणू दे, पण शेवटी मी घेतलीच.
आम्ही चाललोय समूला आणायला आणि तसंच त्याच्यासाठी राधाचं सामान आणणार आहे. उद्या गोकुळाष्टमी आहे ना.
चलो बाय बाय.
हॅलो गाईज, आज मला शूट करायचं आहे, त्याच्यामुळे कोणती साडी घालावा मला कळना, तर बघूया चला.
स्वतःचा मेकअप चाललाय. <laughs> काय झालं रडायला? मग कसं केलं हिने? इकडं बघ, तुला पण करायचा.
टाकायचं
दिले चालतं.
पाणी.
ताई तुम्ही केसांना काय करता सांगा ना एकदा.
नॅचरल आहेत ना.
हो का?
हा.
बघा ना, एकटी एकटीच मेकअप करते, मला पण म्हणत नाही करा.
मी ताई गप्पा.
ताई गप्पा काय?
मी म्हणलं होतं करा, पण श्रीषाला सांभाळायलाच नाही कोणी. बस सर का
श्रीषा, श्रीषा चालला आहे
हो ना म्हणा. म्हणजे
ते लावलेलं आहे का?
नाही नाही.
आता, छान असा मेकअप चाललाय.
<laughs>
मला नाही नेत शूटला. अशी कुठं जाऊ असते का? आणि लय जाऊ जाऊ करतात सगळे.
जा भाऊ ना म्हणा, नका जाऊ पाणी धरायला, जा ना.
तेवढी हिंमत नाही, मी घाबरते भाऊंना.
मग ते येतील.
I I प्लेटच घेऊन आली श्रीषा, दे मला.
पाहिजे, पण ते लय तेलकट
इकडे इकडे बस बाई. काकीच्या साडीला नको लावू.
साडी लागते.
तक स्वाती तुझ्या साडीला लावते ते. तक तक तक. ए चोर मामा
त्याच्यामध्ये काही नाही, ते खराब आहे.
<laughs> म्हणूनच दिलंय. श्रीषा तो कशी हळूच लावते.
हा तुमचं आहे ना?
इकडे बघ.
तेव्हा
ए चोर मामा.
हो.
चोर मामा, चोर मामा. ये मी पण करणार आता मेकअप. श्रीषा, करू का मेकअप? मी पण करू मेकअप? करू करू. तुझा भाऊ बरोबर हा.
माग लागून लागून भुताळी आली. हा, त्यात मी भूतावानी दिसन आता. हा.
हा, कशी दिसते भूतावाने, पण नंतरचा लुक बघा तिचा.
अयो, माझं पण घेता का? उजेडात.
आमचा मेकअप झाला, मी चाललो आता फोटोशूट करायला. कशी दिसते मी?
आम्ही पोहोचलो आणि इथल्या जवळच्या मंदिरातच आमच्या आम्ही शूट केलं.
हा.
समोर बघा दादा. तुम्ही थोडं टाईट बसा की. हात पकडा तुम्ही पण. सोडा पदर.
बस.
झोक्याला झोक्याला पकडा ना. उलट झालं, पलीकडून हात घाला तुम्ही झोक्याच्या. पदर सोडा. हा.
आता इकडलं का सोडला?
म्हणजे असं कम्फर्टेबल वाटा ना.
माझ्या बसले, दोन्ही हाताने धरावं लागला ना.
हा.
आता उठ, मी आता
हा? चाललो आम्ही. नको नको. आलो घरी आम्ही.
घरी आलोय आणि लाईटच नाहीये बघा. आता स्वयंपाक करायचा आहे आणि नेमकी लाईट गेलेली, इन्व्हर्टरच संपलाय. दिवसभर लाईट नाही आज, त्याच्यामुळं आता मी कुकर लावलाय आणि त्याला वाल टाकलाय त्यामध्ये. आणि आता इथं वरणाचं काढून ठेवलेलं आहे, वरण भात करायचं. आता आमची श्रीषा तर रडतीच. आता अंधार अंधार झालाय सगळा.
हे बघा श्रीषा. वो रडूबाई काय मस्त. टुकू मुकू डोले तुझे मधले कान गणाला माझ्या दिसतोय. जा बाहेर खेळ, पोरं खेळतात सायकल. व श्रीषा, काय झालं? काय झालं? धमग धमग धम लागले आजायला. धमग पकड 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 पकड, पकडली पकडली पकडली. आता मला हेच करावं लागेल.
बिचारे पोरांना आज लाईट नाही. काय करतोय शिवते?
एवढा मोठा ब्लॉग बनवला. याच्यात किती व्हिडिओ असतील? याच्यात किती व्हिडिओ असतील?
झोपले मी. हा, मला झोप आली आता. मला झोपायचंय आता. हा, झोपायचंय मला. हा हो, मी झोपणार. तू जा बाहून पशी झोप. हा, तू येऊ नको, तू घरात जा, बाहून पशी झोप. मी पप्पा पशी झोपणार आहे. हा, मी पप्पा पशी झोपणार आहे. हा, तू बाहून पशी झोप, तू नको येऊ इकडं माझ्यापाशी. हा हा, झोपले भाऊ, त्यांच्या शेजारी जाऊन झोप. हा हा, नको, तू नको येऊ, नको येऊ तू. हा हा, जा. मी पप्पा पशी आहे. हा, मला बसायचं पप्पा पशी. हा, तू नको येऊ, तू जा तिकडं आई पशी, बाहून पशी जा. हा, जा दादा पशी जा. हा हा, झोप तिकडच जाऊन, मायापाशी नको येऊ तू. तू बेसी रडते ना, मग जा तिकडच. हा जा, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत कट्टी. हा, जा बाहेर झोप. Bye bye. Bye bye.
गेली अगं, गेली.